नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाकिस्तानमधून आलेल्या दहशतवाद्यांनी पहलगाम येथे निष्पाप 27 पर्यटकांची हत्या केल्यानंतर त्या दहशतवाद्यांची जननी असलेल्या पाकिस्तानवर भारताने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून हवाई हल्ला केला. त्यात pakistan आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये दहशतवाद्यांचे 9 तळ नेस्तनाबूत झाले. त्यात संसदेवरील हल्ल्यामागील सूत्रधार अझहर मसूद याच्या कुटुंबातील 14 जण ठार झाले. 7 मे रोजी मध्यरात्री भारताने केलेल्या हल्ल्यात लष्कर ए तोयबाच्या दहशतवादी मुदस्सर खदियान खास, जैश ए मोहम्मदचा हफीज मोहम्मद जमील, जैश ए मोहम्मदचा मोहम्मद युसुफ अझहर, लष्कर ए तोयबाचा खलीद, जैश ए मोहम्मद संघटनेचा मोहम्मद हसन ठार झाले. भारताने ड्रोनच्या माध्यमातून पाकिस्तानी लष्कराच्या एअर डिफेन्स सिस्टीमला नेस्तनाबूत केल्याची माहिती देखील आहे. पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून बाजूला केलं आणि महिला मुलांच्या समोर त्यांची हत्या केली. हिंदू महिलांच्या पतीची हत्या त्यांच्या डोळ्यात देखत करण्यात आली. त्यांच्या कपाळावरील कुंकू पुसण्यात आलं. आता अनिवार्य या अमानवी आणि असंवेदनशील हल्ल्याला जशास तसं उत्तर द्यायचं असं भारतीयांची इच्छा होती. तशी संतापाची लाट देखील उसळली होती. त्यामुळे केंद्र सरकारने त्या दृष्टीने हालचाली सुरू केल्या. त्यातून ऑपरेशन सिंदूर सुरू करण्यात आलं. केंद्र सरकारने सुरुवातीला पाकिस्तानवर 5 निर्बंध लादून त्यांच्या नाड्या आवळल्या. त्याचा एक भाग म्हणून सिंधू पाणी वाटप करार रद्द करण्यात आला. पाकिस्तानी नागरिकांना भारत सोडण्यास सांगून त्यांना बाहेर काढण्याची प्रक्रिया देखील सुरू झाली होती. त्यानंतर भारताने पाकिस्तानातील दहशतवाद्यांच्या तळावर हल्ले करण्यास सुरुवात केली. 1971 नंतर भारत आणि pakistan यांच्यामध्ये फार मोठी युद्ध कारवाई झालेली नव्हती. कारगिलमधील ऑपरेशन विजय हे पाकिस्तानी घुसखोरांना हुसकावून लादण्यात कितपत मर्यादित होते, पण आता ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारताने केलेली कारवाई ही पाकिस्तानच्या सीमेत घुसून केलेली कारवाई होती. त्यात भारतीय सैन्य प्रत्यक्षात सीमापार करून पाकिस्तानी हद्दीत शिरले नाहीत, तर त्यांनी लढाऊ विमानं आणि ड्रोनच्या माध्यमातून ही कारवाई केली. या कारवाईला चांगलं यश मिळालं. यावेळी पाकिस्तानने पुंछसारख्या सीमा भागात तोफगोळे डागून भारतीय हद्दीत मनुष्यहानी केली आणि लोकांच्या घरांचे नुकसान देखील केले. भारतीयांच्या विरोधात लढण्यासाठी पाकिस्तानने विविध देशांकडून मदत मागितली, पण तुर्कस्तान सोडून त्यांच्या मदतीला अगदी त्यांचा मित्रपक्ष असलेला चीन देखील उभा राहिला नाही, असे पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी स्वतः संसदेत भाषणात सांगितलं. आता आपल्याला पाकिस्तानला वाचवण्याची गरज आहे, नाहीतर भारताचे हल्ले सुरू राहिले तर pakistan भारताच्या ताब्यात जाईल, अशी भीती त्यांनी व्यक्त केली. त्यानंतर पाकिस्तानकडून युद्धविरामाच्या हालचाली सुरू झाल्या. पुढे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारत आणि pakistan यांच्यामध्ये युद्धबंदी झाल्याचं एक्सच्या माध्यमातून जाहीर केलं. भारत आणि पाकिस्तानने ते मान्य देखील केलं. पहलगाम येथे 26 पर्यटकांना ठार करणारे अतिरेकी भारतात आले.
ते कोठून आले? लष्कराच्या गुप्तहेर खात्याला हा हल्ला करण्यापूर्वी आणि हल्ला केल्यानंतर का सापडले नाहीत, असा प्रश्न आता विरोधकांकडनं विचारण्यात येतोय. त्याचे उत्तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे नसावे, म्हणून ते pakistan विरोधात कारवाई करण्याविषयी भूमिका ठरवण्यासाठी घेतलेल्या सर्वपक्षीय बैठकीला उपस्थित नव्हते. आता pakistan सर्व बाजूंनी कचाट्यात सापडलं असताना अनपेक्षितपणे युद्धविराम का करण्यात आला? युद्ध कारवाई पुढे चालवून पाकिस्तानचा कायमचा बंदोबस्त करण्याची संधी भारताला मिळाली होती, कारण सध्या भारताची सरशी होती. पण पुढे भारताने कारवाई थंड केली, त्यामुळे भारतातील अनेकांचा अपेक्षा भंग झालाय. विरोधी पक्षातील नेतेही हाच प्रश्न सरकारला विचारत आहेत. त्यासाठी अधिवेशन बोलवण्याची मागणी देखील विरोधकांकडून करण्यात येते. तर दुसऱ्या बाजूला ऑपरेशन सिंदूर हे संपलेलं नाही, पुन्हा अतिरेकी हल्ला झाला तर हे युद्ध समजून त्याला उत्तर दिलं जाईल असं केंद्र सरकारकडनं सांगण्यात येत आहे. pakistan भारताकडून यापूर्वी 4 वेळा पराभूत झालंय, तरीही तो सुधारलेला नाही. दहशतवादी हल्ल्यामध्ये त्यांनी भारताची लाखो लोक ठार केली, त्यामुळे यावेळी pakistan चांगलं कचाट्यात सापडलं होतं. त्यामुळे त्या संधीचा व्यापक उपयोग करून घ्यायला हवा होता, ही भावना जनसामान्यांच्या मनात देखील उपस्थित होती. पाकिस्तानच्या निर्मितीपासून भारताने पाकिस्तानला सुधारण्यासाठी अनेक प्रयत्न केले, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. पाकिस्तानने आपले रंग दाखवत राहिला. पंडित नेहरू आणि इंदिरा गांधी यांनी पाकिस्तानशी झालेल्या युद्धाच्या वेळी काय चुका केल्या ते भाजप नेते नेहमी अधिवेशनात सांगत राहिले, पण ते स्वतः जेव्हा केंद्रस्थानी आले तेव्हा पाकिस्तानचा बंदोबस्त करताना आंतरराष्ट्रीय परिस्थिती आपला रस्ता किती अवघड करून टाकते हे त्यांच्या लक्षात आलं असावं. 3 महिन्यांपूर्वी संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आम्ही पाकव्याप्त काश्मीर सहज घेऊ शकतो, इतकी आमची तयारी आहे असं म्हटलं होतं. पण आता जेव्हा संधी आली तेव्हा का जमलं नाही असा प्रश्न आता विरोधी पक्षांकडनं विचारला जातोय.